हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सगळं माझं काम फरशी वगैरे किचन वगैरे साफ करून झालेलं आहे, काम सगळं आवरून. इकडे तर दोघींना बी आंघोळ पण पावडर करून झालं आहे
मी पण एक व्हिडिओ बोलणार आहे, तुझा व्हिडिओ बोलणार.
आणि श्रीशाला आंघोळ घालायची, इकडे पाणी गरम करत ठेवलं आहे. आज सकाळ सकाळच व्हिडिओ चालू केला आहे, म्हणलं चला सकाळ सकाळच व्हिडिओ घ्यावा. अजून पाणी काय आलं नाही आहे, त्याच्यामुळे अजून देवपूजा केली नाही. पाणी आल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायचं आणि मग पाणी वगैरे भरायचं, प्यायचं वगैरे. असं प्यायचं पाणी पण सगळं संपलं आहे. उन्हाळ्यात काय तर पाणी नुसतं पिऊ वाटतं बघा. श्रीशा आपली बाळू काय करते?
मला पण व्हिडिओ
आंघोळ करायची? आंघोळ
मला पण व्हिडिओ बनवायचे.
बोल.
हाय नमस्कार, माझं नाव आहे श्रेया. बाळाचा व्हिडिओ, माझा व्हिडिओ, मम्मीचा व्हिडिओ आणि दीदीचा व्हिडिओ कसा आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा, शेअर करून सांगा कसे वाटतात.
तर चला मी माझं बाकीचं काम आवरून घेते आणि श्रीशाला आंघोळ पण घालायची. बाळा इकडं बघ श्रीशा, ए बाळा, आता ते काय बोलायच्या मूडमध्ये नाही आहे. तर चला मी माझं काम आवरून घेते, थांब बाळा पडेल ते, आणि मग तुम्हाला बोलते. ज्वारीचं पीठ होतं पण ते म्हणले मला ज्वारीची भाकरी नको, मला बाजरीची भाकरी खायची आणि गव्हाचं बी दळण करायचं होतं. मी गव्हाचं बी दळण केलं आणि बाजरीचं बी दळण केलं, कारण त्यांनी आज मटण आणलं होतं, त्याच्यामुळं मग त्यांना खायची होती बाजरीची भाकरी. हे बघा बाजरी दळून आणून मी त्याची भाकरी पण बनवली, भात बनवला आहे, भाजी पण बनवली. हो कसं बघा गावरान पद्धतीने झणझणीत असं बोकडाचं मटण बनवलं आहे. बघा किती छान भाजीला तरी बिरी किती छान आली आहे. मी रेसिपी काय टाकली नाही, कारण रेसिपी मी ह्याच्या आधी टाकली होती, तो आपला व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी रेसिपीचा. आणि बघा इथं पुरीला म्हणजे छोटीला मिठाची भाजी ठेवली, भाजीला किती छानपैकी तरी आली. आणि इकडं आपली भाकरी पण लास्टची, बाकीच्या भाकरी मी केले ते, ही लास्टची भाकरी आहे. किती छान भाकरी होती बाजरीची, आहे का हिरवीगार खायला. तर कशी वाटली आपली रेसिपी नक्कीच सांगा कमेंट करून. माझं सगळं काम आवरलंय, आता 5 वाजले ते. जेवण दुपारी केलं होतं 2 वाजता, बाकीचं काम आवरलं आणि थोडा वेळ झोपले होते तासभर. जरा म्हणलं झोपावं थोडा वेळ. सकाळी पण लवकर उठले, त्यामुळे कंटाळा आला होता. इकडं बघा चहा करायसाठी दूध गरम करत ठेवलंय बघा, साखर टाकून घेते, उकळलं दूध. चहा पावडर आहे, मिक्सवाली चहा पावडर आहे, सगळ्यात असते.
आणि बघा चहा ठेवला. मी व्हिडिओ बनवत होती तर श्रीशा खडकीत, मी व्हिडिओ बनवत होती तर श्रीशा खडकीत बाहेर पडली बघा. ते लागले कपाळाला थोडंसं जोरात, तिची खाली कलांडली. कशाला गेलती खाली? हो बाळा, परत नाही घालायचं तू. कशाला गेलती? दिदीने पाडलं ना, श्रेयाने पाडलं तिला. श्रेया दाखवत होती तिलाही आणि ती गेली खडकीतनं बाहेर तशीच. काम आवरले लवकरच, स्वयंपाक पण करायचा आहे. भाजी आहे सकाळचीच, मला दाखवलंच की मी मटण केलं तर त्याच म्हणलं चला मटण त्यांनी आणलं होतं, तर म्हणलं चला थांबा एक मिनटं मटण करावं, तर केलं. तर मग रेसिपी काय दाखवली नाही, रेसिपी कारण ह्याच्या आधी मी दाखवली रेसिपी, त्याच्यामुळे मी काय रेसिपी दाखवली नाही. आणि खेळ लगेच रडते, सुरुवात करते. हो काय का बघ कशी मारते. काय झालं? पडली वय तू लागलं. कुणी पाडलं? तोंडात नाही घालायचं. कुणी पाडलं तुला? दीदी ना? हे बघा आली इकडं, दिसले का? तिनंच पाडलं तिला, ती बी रडतीय. तर आज काय सकाळ ब्लॉग घेतला नाही, थोडाच घेतला होता ब्लॉग. काम चालू सकाळ धरणं. दळण वगैरे करून आणलं. ते म्हणले मला ज्वारीचं नको, मला बाजरीची भाकरी खायची. तर मग मम्मी दळण बी दळण केलं आणि दळण दळून पण आणलं गव्हाचं आणि त्याचं ठेवलं. परत घेऊन आले दळण, भाकरी वगैरे केलं, स्वयंपाकी केला, त्यांना जेवायलाही दिलं. आम्ही पुरींना जेवायला दिलं, आम्ही पण जेवले, भांडे वगैरे घासले. त्याच्यामुळे काय भाकरीच करायची, ते भाजी काय नाही करायची. हे बघा दूध ते त्यांना ठेवलं, दूध द्यायचं आहे. दूध बी तापा ठेवलं होतं, त्यातलं थोडंसं दूध तापा ठेवून थोडंसं वतू पण गेलं. तर परत गॅस साफ करून घेतला एका साईडचा, एक साईड राहिली अजून ती साफ करायची. म्हणजे यांना एवढी मळली भाकरी केल्या परत खराब होणारच आहे. तर म्हणलं चला आधी भाकरी वगैरे करून घ्यावं होत्या आणि मग पुसून घेता येईल, कारण आज त्यांना नाईट आहे ना, नाईटला जायचं आहे. त्याच्यामुळं मग आज पण लवकरच स्वयंपाक आहे. किती आवरलं का नाही, किती पसारा आवरा आहे, किती पण आवरा
मी नुसतं त्याला असं दाखवलं तेच पडलं.
तरी पडत असतं. हे बघा समृद्धी असते. काय रे बाळा, आज ब्लॉग काय घेतला नाही. चला मी त्यांना आधी चहा दूध देते, चहा दूध वगैरे त्यांना देते आणि मग तुमच्यासोबत बोलते मी. बघा ह्यांची भांडणं ऐका हो का, हो का.
बस झालं का भांडणं करू सकाळ कवाच्या धन भांडणं करताय, बस झालं. हे बघा आता श्रीशाला ह्यांना चहा दूध वगैरे देऊन झाले. आता श्रीशा खेळती का नाही बाळा? काय खेळती तू? काय काय करती? काय
तिकडे.
नाही बघा ह्यांचा खेळ चालला इकडं.
नाही, चल.
हो का, बघितलं काय किती आगाऊपणा करती छोटी. इकडे खेळा, आत दिसत नाही बाहेर तुम्ही. आत या इकडे चला. श्रीशा बाळा
तुमचा फोटो काढते.
कॅमेरा तिकडून चालू आहे. इकडे आहे, तिकडून दिसत नाही, इकडून इकडे दिसत.
तुझा काढते. तू इकडे बघ.
हे आमची समृद्धी आणि हे आमचे बघा बाळ. तुझा काढते आणि माझा काढते. ले बहिणी बहिणीची इरबळ भांडणं इरबळ. श्रीशा तुला खेळायचंय? बघा फोटो काढते श्रीशाचा. <laughs> होय श्रीशा काय करते ग दीदी?
मी डान्स करते.
कर. कोणत्या गाण्या
नवडू नवडू.
म्हण.
देखो देखो क्या ऊपर है चादर उड़े, क्या खुदा कोई बारिश है या आसमान में छोड़ दिए खुले में ही हो हमने के दिल या है वैसी नजर अपनी पंकज ला पल्ला आओ रंग आओ चलो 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 कपड़े हे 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 सापा गारे रमा बसा बम बम बोले अस्ती ढोले बम बम बोले बस्ती में टडो लरे बम बम बोले बस्ती में टडो.
आसमान में उड़ दिए है दिल खुले कहीं. बघितलं गाणं बी पाठ आहे तिचं, डान्स बी करते, गाणं बी म्हणते. आणि हे बघा, हे बघा आमची समृद्धी.
मछलियाँ भी उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना फिर सोचो सूरज बुद्धू बनाया
बघा रुसली रुसली बघा, अका अका हे बघा रुसली रुसली.
सारे नहीं गुस्से में कुछ पड़पड़ाते रहे पंकज ला पल्ला रंग आओ चलो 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 ना हे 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 टिक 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 टिक.
<laughs> पळाली पळाली. बाद झालं बाद झालं.
नाशिक के हो एवढं नाही येत पुढचं. मम्मी, एवढं गाणं येत नाही माझं, एवढं गाणं येत नाही पुढचं. तिथं असं.
श्रीशा, काय झालं बाय? गाणे येत ना, डान्स करते होय, कर मग डान्स. बघा इकडे असे काय झालं, काय झालंय बाळा? छोड दिए.
डान्स दाखव.
श्रीशा, काय करते ग? बाय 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 करते का? इकडं बाय बाय. बघा टाळ्या कशा वाजत, बघितलं का श्रीशा आमची? श्रीशू, श्रीशू, श्रीशा काय करते बाय? चल बाय करा, बाय करा. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.
कालचा व्हिडिओ बोललेला मला बोलायचं.